आपला संकेत दादा तर आपल्याला गावा पण मदत करायला येतोच न. कुठे गेला तो?
आरतीची वेळ झालेली आहे, सर्वांनी लवकरात लवकर मंडपामध्ये यावे.
अरे जोरात बोल ना, आवाज नाही आला.
नाही आला? ए, लांब त्याला लांब कर. लावून टाक तिथं.
गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर सकाळी गेलतो दुकानावर, तर आता आम्ही चाललोय फटाके आणायला. तर 2 दिवसांनी आपल्या बाप्पांचं विसर्जन पण आहे, सो फटाके वगैरे आणतोय. आणि उद्या भंडारा आहे, त्यामुळे उद्या काय जमणार नाही जायला, म्हणून आजच जातोय. न आईला विचारलं पण मी आज जाऊ का बरं, आई बोलते आजच जा, बोलतो तुम्हाला पण टाईम नाही आहे तर आजच जाऊन घ्या, आज टाईम भेटतो तर सर्व काम वगैरे करून घ्या. आम्ही निघलो आता बदलापूरला जायला. सो मामाने आणि दादानी भरपूर फटाकडे आणले, बघू आता आपण पण जाऊया, कारण की आपल्या बरोबर संकेत दादा आहेत आपला, त्याला माहिती आहे सगळं. बघू आता कसं आहे तर चला निघूया.
काल जाम फटाकडे आणले ना आम्ही.
हा.
हा, अरे खपता खपत नव्हते एवढे फटाके. ते पण कमी रेंज मध्ये.
आता बघू चल.
म्हणून आता आपल्या
तर काय तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, कसे भेटतात कसे नाही ते तुम्ही नक्कीच बघा एकदा. तर चला निघूया. चला तर काही आता जस्ट पोहोचलो दुकानात. सो बघू आता आपल्या म्हणजे पोरांना काय काय लागतं काय काय नाही ते घेतील. सो बघू आता एकदम सेलमध्ये होलसेल. हे बघा आता बघू यांना काय पटतं काय नाही, घेतील तसे घेतील. सर्व माल हे झाले वाटतं, सेल झाले, थोडाच बाकी आहे. एक नंबर आहे. बघू आता, बघू लवकर घेऊ ना लगेच निघून जाऊ. चला चला तर काय फटाके वगैरे घेऊन झालेले आहेत बाई, एकदम स्वस्त आणि एकदम कमी भावात जसे पाहिजे तसे भेटलेले आहेत आम्हाला फटाके. तुला कसं वाटतंय?
मला काय नाही वाटत.
का मस्त घेतलं गुलाल पण एकदा इथूनच घेतलाय, टेन्शन नको बरं, कुठं जायची गरज नाही आहे. सो जवळ होता म्हणून लगेच घेतलं बरं. आता एक तर आपल्याला काम पण खूप असतात, टाईम पण नसतो इकडे तिकडे जायला, त्यासाठी इथूनच गुलाल वगैरे सर्व घेतले बघा. पूर्व 50 किलो हे बघा, फटाके घेतले, जसं पाहिजे तसं भेटलेलं आहे. आणि एकदम पोरं बी कसं एकदम एन्जॉय करतील असे फटाके. बघा हे बघा, हे दुकान श्रीजा फटाका मॉल. चला तर गाईज, आताच पोहोचलो एरियामध्ये. सो आम्ही फटाके, गुलाल वगैरे सर्व काय आणलाय. आता जाऊया, भंडाऱ्याचं सामान वगैरे सर्व जमा करून घेऊ. आता जाऊया पहिले आईच्या घरी. आईनी तेलाचा डबा आणि तांदूळ दिलेत, ते घेऊन येऊ. सर्व मित्र वगैरे आहेत माझे. सो बघू, आज आपल्याला संध्याकाळपर्यंत सर्व काय जमा करायचं आहे, कारण की उद्या कसली कमी नको पडायला. जास्त झालं तरी चालेल, पण कमी नाही झालं पाहिजे असं आहे. बघू, चला घेऊन येऊ. तर पोहोचलो आईच्या इथे. ही बघा, तांदूळ आणि तेलाचा डब्बा. चला घेऊ न जाऊ. दोनच वस्तू घ्यायला किती पोरं आणले बघा. घे चल. योगो योगो योगो, याला किती घाई बघ. तर आपला संकेत दादा तर आपल्याला गावा पण मदत करायला येतोच न. कुठे गेला तो? बाहुबली झालता, पण आता लगेच खाली घेतलंय का हातात. मर्दार का चाल बोलतोय. तर बघा, मी सुसर चालले. चला, सर्व काही जमा केलं. आता बघू पुढे काय ते.
अरे बघता ते.
काय बोलतो, बोल चल.
हॅलो, आरतीची वेळ झालेली आहे. सर्वांनी लवकरात लवकर मंडपामध्ये यावे.
अरे जोरात बोल ना, आवाज नाही आला.
नाही आला?
नाही आला.
थांब जरा मी तिकडं. वेळ झालेली आहे, सर्वांनी मंडपात यावे लवकर.
तर चला तर काय, संध्याकाळच्या वाजले 7:30 वाजलेत ना. आरती करायला घेतली आम्ही. आता लवकरच आरती करतोय, कारण की आम्हाला पुढचं बी म्हणजे अजून खूप कामं करायची बाकी आहे. आरती करून घेतलं की असं टेन्शन नाही राहणार. पहिले गुलाबजाम वगैरे बनवायचे आहेत, म्हणून पहिले आरती वगैरे करून घेऊ. तुम्ही तर बघितलं असेल संतोषनी माईकमध्ये कशी अलाउन्सिंग केली, लवकरात लवकर आरतीला या. सो सगळ्यांना सांगून पण काही लोक येत नाही ना, म्हणून ते 17 वेळा सांगायच लागतंय. आता काय नाही, आम्ही जेवढे पोरं आहेत ना तेवढ्यातच आरती वगैरे करू ना. आपलं पुढचं काम आहे ना तो लगेच करून घेऊ. हे बघा, एवढेच पोरं, जास्त नाहीत. हे बघा मंडपामध्ये बाकीचे छोटे चिल्लर पिल्लर.
पिल्लर पिल्लर.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित फराती गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जड मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावन मात्रे.
गाईज, आरती वगैरे करून झालेले मस्त. आता आपले बाप्पा 2 दिवस आपल्या सोबत आहे. हे बघा.
फक्त 2 दिवस बाकी.
फक्त 2 दिवस बाकी यार. कसे दिवस होते काय माहित. आणि आता आम्ही इथं या साईडला गुलाबजाम वगैरे करायला घेतलेत. तेव्हा आचारी पण आले. सो इथे सिगडी वगैरे लावू नाही, इथल्या इथं सर्व सामान वगैरे इथंच आणून ठेवलेलं आहे. आता सुभाषदानी दाल दिले 15 किलो. हे बघा, सर्वांनी आमची खूप मदत केलेली आहे, काहीच कमी पडू दिले नाही. सो आता पहिले इथे गुलाबजाम वगैरे करू, बाकी बघू पुढे काय काय करायचं ते. आपल्या ब्लॉगमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा, काय करतो काय नाही ते नक्कीच बघा. सो तुम्हाला पुढे बघायला भेटेलच कसं काय आहे ते. हे बघा, भरपूर मेहनत करतात यार पोरं.
एकावर पाकांचे करायला लागणार.
हे घ्या दस आणत्या ते.
अगरबत्तीला लांब, त्याला लांब कर,
ओके ना?
लावून टाक तिथं. हा.
गणपती बाप्पा.
मोरया. तर गाईज, गुलाबजामुनचा सर्व साहित्य आणलं बघा. पॅकेट तेल न साखर, या साईडला पाक बनवलेला ठेवलाय. बघू आता किती वेळ लागतो किती नाही. पूर्ण 800 गुलाबजाम बनवायचे आपल्याला, 800.
2 लिटर दूध दे ना.
हा?
2 लिटर दूध.
गाईज, आपले गुलाबजाम बनवून तयार झाले बघा. अजून बाकी आहे, पण आता शिजवले. मग त्या साईडला पाक बनवले त्यावर इकडे.
अरे चांगले नाही आणले
पाक
असं नाही चालतं बोलतो, टेन्शन नाही.
तर गाईज, पहिला निवड बाप्पांसाठी.
पाच ठेवायचे आपल्याला.
पाच ठेवायचे? मग कसे ठेवायचे?
मग ताटले आण ना.
ठेव ठेव, टाटली तरी ठेव, वाटी आण. चला तर काही संध्याकाळचे वाजले 10 वाजलेत, तर आम्ही चाललो कुणालच्या इथे ड्राम आणायला, कारण की आपल्याला पाण्याची गरज खूप आहे आणि इथे नळ पण नाही जवळ की आपल्याला पाणी वगैरे कशासाठी, पाण्यासाठी, पाणी म्हणजे स्वयंपाक वगैरे करायसाठी पाणी लागेल. बाकीचं आम्ही बाटल्या आणलं, ते छोटं टेन्शन नाही त्याचं.
आज गुलाबजामुन लय भारी झालेत आज,
गुलाबजाम झाले नाही तर भाईने खायची सुरुवात बी केली. उद्या
लय भारी झालेत. तुम्ही या मंडळ उद्या भंडाऱ्याला, गुलाबजामुन लयच भारी झालेत.
गुलाबजाम भाई एक नंबर झाले, यांनी खाल्ले, मी नाही खाल्ले, पण मी सकाळपासून तारीफ करतोय, हे लय भारी झालेत, लय भारी झालेत, तर मग भारी झाले असतील.
सरक साईडला सरक.
तर बघू आता कसं काय ते. पहिले जाऊ कोणालच्या इथे ड्राम वगैरे घेऊन येऊ ना, पुढचं काय काम आहे ते जाऊ. भाई 9:45 वाजले तरी घरी गेलो नाही.
खाल्ला ना?
बाकी तू जेवून आला?
हा, गुलाबजामुन बी खाल्ला आता.
नाही ना भाई, सकाळपासून ना जेवण.
तू पण जेवून आला ना? जेवून आला ना? खोटा बोलायची बी हात असतात. अनिकेत जेवून आला का नाही सांगा?
लय भारी आहे गुलाबजामुन भारी.
नाही भाई,
तुम्ही चार वडापाव खाल्ले ते सांग.
सगळे जेवून आले ना भाई, मी अनिकेत, हा मग तेच बोललो, अनिकेत मी जेवलोच नाही.
कधी मी नाही जेवलो आहे.
आम्ही म्हणतच होतो हे भाई बाहेर घरी जाऊन पण आले, जेवून पण आले नाही.
जेवण पण आलो.
यो 2 घंटे घरी होता, आता बोलेल तरी का नाही.
टिक्का लावणार नाही, टिक्का
तर चला काही जाऊया पहिले कोणालच्या इथे ड्राम वगैरे घेऊन येऊ, पुढचं काय काम असेल तर बघू.
ड्रम आणायला.
ओ पाणीपुरी स्पॉन्सर कोणी स्पॉन्सरशिप केले खरं सांग?
भाई मग साध्या लाज नाही
अरे मिनी मिनी
हा आम्हाला इसर लागेल.
वाटत त्यांना? हा, लाज नाही वाटत, लाज लाज नाही वाटत.
अरे येऊन वर्ष गाजल्यास
हे राख्या तर बघा तिथं तोंड करून खातोय.
याला याला घ्या.
इकडून घे, इकडून, इकडून घे, इकडून.
दे ना पाणीपुरी द्या ना.
चला चला. तर काहीच पोहोचलोय कुणालच्या इथे. कुणाल गेले आज अस्मिता ताईच्या पोरीचा बर्थडे, तिकडेच बर्थडेला गेलाय, म्हणून तो आज नाही आहे. काय नाही, आम्ही सर्व करून घेऊ. आता इथे ड्राम आहे, तो घेऊन तो मस्त धुवू त्याला, लगेच पाणी भरून ठेवू, कारण की आपल्याला उद्या टेन्शनच नको, कारण की उद्या टाईम भेटेल ना भेटेल ते झंझटमारी नकोच ना, ते पाणी बिणी भरायचं ना.
ये मागे मागे बंट्या.
आता कसली भारी आहे पण कलर बघ, कुत्री लगेच खातली आणला, म्हणून भीती वाटते जरा.
चावते ती.
नाही जावत रे बाबा
हो तर मला परवा चावली.
ते तू.
शकता ओमकार,
ओमकार शिंदे बाहुबली,
ओमकार भाई,
त्या प्रेमला सांग तुझा गु खायला.
ओमकार भाई,
नाद नाही व्हायचं आम्हाला, गरज नाही लागली हात लावायची तुम्हाला,
ओमकार भाई
आला का मागून? हा
बादशाह आहे, बादशाह.
म्हणून याला मुद्दाम बोलवलेलं मी.
ओमकार भाई.
चला तर गाईज, रात्रीच्या वाजलेत 12:45 वाजलाय. सो आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा.